Good morning. आज मस्त सकाळची सुरुवात झाली आणि छान चहा तयार केला. देवपूजा पण खूप सुंदर केली होती, कारण आज आहे गुरुपौर्णिमा आणि थोड्याच वेळात आम्ही मस्तपैकी आवरून निघालो इंदापूरमधील स्वामी समर्थ मंदिरात, कारण आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्हाला स्वामी समर्थांची आरती करण्याचा मान मिळाला होता. मंदिरात आज खूप गर्दी होती. आम्ही आरतीच्या वेळेस मंदिरात गेलो. आरती करण्याच्या आधी सगळे पूजाविधी पार पडले व स्वामींना व वटवृक्षाला ओवाळून आम्ही आरतीला सुरुवात केली. आरती झाल्यानंतर आम्ही मंदिरातून बाहेर आलो तर बाहेर ही मस्त अशी स्वामींची रांगोळी काढली होती. आता आम्हाला पुन्हा एकदा दर्शन घ्यायचे होते म्हणून आम्ही परत एकदा लाईनमध्ये थांबलो. तर आता खूप मस्ती करत होता. आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिरात खूप फ्रेश वाटत होते, कारण येथे खूप छान अशी सजावट पण केली होती आणि आज आता स्पेशल असा धोती कुर्ता घातला होता. आता आम्ही घरी निघालो होतो आणि आजचा दिवस खूप छान गेला आणि तुम्हाला पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.